श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या इथे PLR घडते कसे हे शीर्षक आपण वाचलत. खरं तर मी इथे मी PLR करते कसे असे म्हणू शकले असते, मात्र याचं मला भान आहे की ही सगळी प्रक्रिया माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज आणि आलेल्या प्रत्येक व्यक्तीचे सद्गुरू यांच्या समन्वयाने किंवा कृपाशीर्वादाने घडते. मी फक्त निमित्त किंवा माध्यम म्हणून त्या प्रक्रियेला अनुभवत असते, साक्षीभावाने पाहण्याचा प्रयत्न करत असते. आमच्या आयुष्यामध्ये वेळोवेळी दत्तगुरू आणि इतर जे अवतार आहेत त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून मार्गदर्शन सुरू केलं होतं आणि आम्हाला त्याचा लाभही होत होता. दोन हजार वीस साली अशाच पद्धतीनं PLR करून घेण्याची संधी आमच्या आयुष्यात आली. मी आणि विश्वनाथ आम्ही दोघांनी आमच्या व्यक्तिगत समस्या, कौटुंबिक समस्या आणि आर्थिक कारणांसाठी स्वतःचं PLR करून घ्यायचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं आम्ही ते करूनही घेतलं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं आहे की माझे स्वतःचे व्यक्तिगत माझ्या आईबरोबरचे जे ताणलेले संबंध होते त्याचे अनेक पैलू मला त्या PLR सेशनच्या माध्यमातून अनुभवायला मिळाले. त्या अनुभूतींनी, त्या अनुभवानं माझा माझ्या आयुष्याकडे, माझ्या आईकडे आणि आमच्या नात्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. आयुष्यामध्ये एका सेशनने झालेला हा जो बदल होता तो इतका सुखदायक होता की आपल्यालाही इतरांना असं काही सांगता येऊ शकतं का अशा पद्धतीनं विचार सुरू झाला. आमच्या डोक्यामध्ये किंवा मनामध्ये असा विचार येणं ही देखील सद्गुरू कृपाच आहे असं मी आज आपल्याला अगदी ठामपणे सांगू शकते. वेगवेगळ्या टप्प्यावरती त्या कृपेचा अनुभव आणि अनुभूती आम्ही घेत घेत इथपर्यंत आलो होतो आणि आता एक गोष्ट लक्षात आली होती की आपल्या आयुष्यात जे काही घडतं आहे ते दत्त महाराजांच्या कृपाशीर्वादानं आणि त्यांनी आपल्यासाठी जे ठरवलं आहे त्याच पद्धतीनं ते घडत आहे. पुढे लवकरच PLR थेरपिस्ट म्हणून प्रशिक्षण घेण्याची संधी देखील सद्गुरू कृपेनंच आम्हाला प्राप्त झाली. त्या प्रशिक्षणामध्ये PLR थेरपी नेमकी कशी कार्य करते याचं रीतसर सखोल प्रशिक्षण घेऊन आम्ही परत आमच्या घरी आलो. रीतसर थेरपिस्टचं प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर खरी गंमत सुरू झाली. आपण प्रशिक्षण तर घेऊन आलो, मात्र ही उपचार पद्धती नेमकी करायची कोणावरती, आपल्याकडे कोण येणार, आपण लोकांना कसं समजावून सांगणार? कारण साधं होतं, आपल्या आजूबाजूला जो समाज आहे त्याच्यामध्ये अनेकांना गतजन्म किंवा गतजन्मातील गोष्टींचा या आयुष्यातील समस्यांशी थेट संबंध आहे याच्यावरती विश्वासच बसत नाही. खरं तर तो त्यांचाही दोष नाही.
प्रत्येक जीवाचा आध्यात्मिक प्रवास, आध्यात्मिक उन्नती एका वेगळ्या दिशेनं ठरलेली असते आणि ती तशी दर जन्मागणिक चालू असते. अनेक जण कर्मसिद्धांत नाकारतात किंवा अतिशय वाईट पद्धतीने फेटाळूनही लावतात. अशा प्रकारे गतजन्मावरती अविश्वास ठेवणाऱ्या व्यक्तींकडे देखील प्रेमानं पाहण्याची सद्बुद्धी, विवेक सद्गुरुकृपेनं एव्हाना प्राप्त झालेला आहे. आलेली प्रत्येक व्यक्ती ही त्रासात आहे. आपल्या आजूबाजूची प्रत्येक व्यक्ती किंबहुना आपणही वेगवेगळ्या त्रासांनी ग्रस्त आहोत. त्या त्रासाची वेदना आपल्याला कधीकधी नीटपणे मांडता येत नाही, त्यामुळे अतिशय तिखट किंवा अतिशय लागतील अशा प्रतिक्रिया आपल्या मुखातून बाहेर पडत असतात. खरं तर या प्रतिक्रिया ऐकणाऱ्याला फार फार तर राग येऊ शकतो, मात्र ज्या मुखातून ही प्रतिक्रिया बाहेर पडलेली आहे तिचा कर्माचा बोजा मात्र वाढत जातो. आपला विश्वास असो किंवा नसो हे सत्य आहे आणि सत्याला कुणाच्याही विश्वासाच्या सर्टिफिकेटची किंवा प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. आजवर जी काही PLR सेशन झाली आहेत त्याच्यामध्ये मी माणसांच्या अशा काही वेगवेगळ्या तऱ्हा पाहिलेल्या आहेत की खरंच निर्मात्याच्या प्रत्येक निर्मितीला नमस्कार करावासा वाटतो. PLRच्या प्रीटॉकच्या सेशनमध्ये सुरुवातीलाच थेरपिस्ट म्हणून, त्यांना मदतनीस म्हणून मी काही गोष्टी क्लिअर करत असते. जसं की इथे आपल्याला सत्य बोलायचं आहे, कुठलीही गोष्ट मॅन्युप्युलेट करून किंवा लपवाछपवी करून बोलायची नाही आहे. मात्र तरी देखील आपल्या मनामध्ये असलेले विकृत विचार लपवून अनेकदा लोकं ब्लफिंग करायचा किंवा लपवाछपवी करण्याचा प्रयत्न करतात. मात्र जसं मी म्हणते आहे की ही सगळी कृपा स्वामी समर्थ महाराजांची आहे, त्यामुळे प्रीटॉकमध्येच सेशनच्या योग्य टप्प्यावरती त्या लपवाछपवी करणाऱ्या किंवा अतिशय कुटील पद्धतीनं बोलणाऱ्या माणसाच्या आयुष्याशी संबंधित अशा काही गोष्टी समोर येतात की व्यक्ती स्तब्ध होऊन जाते. आमच्या कुटुंबियांपैकी किंवा मित्रमंडळींपैकी जे काही लोक उत्साहाने, कुतूहलाने किंवा खरोखरच प्रश्न सोडवायचा आहे या भावनेनं PLR सेशनसाठी तयार झाले, त्यांच्यावरती सुरुवातीच्या टप्प्यावरती आम्ही सेशन घ्यायला सुरुवात केली. प्रीटॉकमध्ये त्या व्यक्तीची वैयक्तिक माहिती विचारली जायची. खरं तर हे अगदी रीतसर पद्धतीनं होणं अपेक्षित होतं, मात्र सुरुवातीच्या काही PLRच्या प्रीटॉकमध्ये माझ्या लक्षात आलं की जे आपण ठरवलं आहे ते आयत्या वेळेला बोललं जात नाही आहे, त्यावेळी वेगळेच प्रश्न येत आहेत आणि त्या व्यक्तीच्या आताच्या आयुष्याशी संबंधित ते प्रश्न आहेत. नंतर नंतर तर अशी वेळ आली की माझ्या वोकल कॉर्ड्समधनं काय शब्द बाहेर येतात हे मी देखील, जयाची जी इगो आयडेंटिटी आहे ती देखील ऐकायला लागली. माझ्या हे पूर्ण लक्षात आलं की हा संवाद भगवंताच्या कृपाशीर्वादानं कॉर्ड्सच्या माध्यमातून घडतो आहे आणि त्याचा अनुभव समोरच्या व्यक्तीलाही यायला लागले.
अनेकदा विचारलेल्या प्रश्नांवरती व्यक्ती समोरून प्रतिप्रश्न विचारायची, तुम्हाला माझ्या आयुष्यातली ही गोष्ट कशी काय माहिती? खरं तर मी आज जाहीरपणे हे सांगते की मला कुठलंही वैशिष्ट्यपूर्ण ज्ञान, सिद्धी किंवा अजून काही प्राप्त नाही. जे काही घडतं आहे ते मी स्वतः एक माध्यम म्हणून, इन्स्ट्रुमेंट म्हणून अनुभवत आहे, साक्षीभावानं पाहण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडे आलेली व्यक्ती ज्या कुतूहलानं, ज्या औत्सुक्यानं भरलेली असते, त्याच कुतूहलानं, नवेपणानं मी देखील प्रत्येक व्यक्तीच्या समोर बसलेली असते. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीबरोबरचा अनुभव हा वेगळा आहे, विलक्षण आहे. जशा व्यक्ती तशा प्रकृती अशी म्हण आपल्याकडे प्रसिद्ध आहे. थेरपिस्ट म्हणून काम करताना स्वामी समर्थ महाराजांनी त्या म्हणीच्या पुढच्या टप्प्यावरती देखील मला आणून ठेवलेलं आहे. व्यक्ती तितक्या प्रकृती तशाच विकृतीसुद्धा. PLR थेरपीच्या प्रीटॉकमध्ये कित्येकदा असे अद्भुत अनुभव मला आलेले आहेत की आलेली व्यक्ती ही कोणत्या देवतेला भजणारी आहे, त्या देवतेचे ग्लिम्सेस किंवा ज्या महान विभूतीशी तिचा संबंध आहे, ज्यांची ऊर्जा तिच्याबरोबर आलेली आहे, त्यांना देखील मी ऊर्जा स्वरूपात त्या व्यक्तीच्या जवळ, पाठीमागे किंवा बाजूला बसलेलं, उभं राहिलेलं पाहिलेलं आहे. अनेकदा हा अनुभव इतका थरारून टाकणारा असतो की मी तो व्यक्त देखील करू शकत नाही. आता मला त्याची शांतपणे अनुभूती घेता येते. सुरुवातीच्या टप्प्यावर मात्र काहीतरी ग्रेट होतं आहे अशी भावना निश्चितपणे मनात आली होती. मात्र स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनेच हे जे होतं आहे हा आशीर्वाद आहे, यानं हुरळून जायचं काही काम नाही, हा देखील भाव माझ्या मनात निर्माण झालेला आहे. व्यक्ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये पी एल आरच्या दुसऱ्या सेशनमध्ये जात असताना अनेकदा मला प्रश्न विचारते की आम्ही ध्यानाच्या अवस्थेमध्ये जाऊ का? खरं तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना हे नम्रपणे पुन्हा एकदा सांगू इच्छिते की त्या व्यक्तीचं ध्यानात जाणं होणार आहे की नाही, ती गतजन्म पाहणार आहे की नाही, हे मला अजिबात माहिती असत नाही. आलेली प्रत्येक व्यक्ती ही माझ्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलेली असते. ती ध्यानाच्या अवस्थेत जाणार किंवा नाही जाणार हे त्या व्यक्तीचे सद्गुरू, तिचा पुण्यसंचय आणि तिचा प्रश्न उकलण्याची जर वेळ आली असेल तरच साध्य होतं. एक व्यक्ती म्हणून किंवा मानवी हस्तक्षेपाच्या माध्यमातून थेरपिस्ट म्हणून ॲटलिस्ट मी तरी त्या व्यक्तीच्या बाबतीत काहीही करू शकत नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे मला कुठलंही असलं ज्ञान किंवा अद्भुत अलौकिक शक्ती प्राप्त नाही. प्रीटॉकनंतर पी एल आरचं जे दुसरं सेशन आहे त्यामध्ये व्यक्ती ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये नेली जाते.
त्या व्यक्तीला ध्यानाच्या अवस्थेमध्ये नेत असताना त्या जीवाचे जे सद्गुरू आहेत, त्यांचे पितृगण जे आहेत आणि त्यांचे कुलदैवत कुलदेवी यांचं विनम्रतापूर्वक स्मरण केलं जातं आणि माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, समस्त माझं गुरुमंडळ यांना विनम्र भावनेनं शरण जाऊन सेशनला सुरुवात केली जाते. खरं तर ध्यानाच्या दुसऱ्या सेशनमध्ये व्यक्ती खोल अवस्थेमध्ये जाणार की नाही जाणार हे मला थेरपिस्ट म्हणून आजही सांगता येत नाही, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळं कार्य चालतं ते स्वामी समर्थ महाराज आणि त्या जीवांचे सद्गुरू यांच्या समन्वयानं. निरनिराळे थेरपिस्ट प्रशिक्षण घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यरत आहेत. व्यक्तिगत माझ्या इथली प्रक्रिया जर सांगायची झाली तर मी आजही आपल्याला अगदी ठळकपणे सांगू इच्छिते की इथे जे होतं त्याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही मानवाचा हस्तक्षेप असत नाही. जे काही घडतं ते सद्गुरूंच्या कृपाशीर्वादाने घडतं. मी फक्त माध्यम म्हणून त्या ठिकाणी काम करते आणि त्या जीवाला प्रश्नाची उत्तरं मिळावीत यासाठी मदत करते. त्याची उत्तरं मिळणार का, ती व्यक्ती ध्यानात जाणार का, ध्यानात जाऊन त्याला अनुभूती येणार का, हे मला ध्यानाच्या अवस्थेमध्ये नेईपर्यंत किंबहुना सेशन पूर्ण होईपर्यंत माहिती असत नाही. जशी ती व्यक्ती पुढे पुढे जाते तसतसं मी देखील थेरपिस्ट म्हणून त्या सेशनमध्ये त्या व्यक्तीबरोबर पुढे पुढे जात असते. अनेकदा लोकं सेशनला आल्यानंतर विचारतात, तुम्ही आम्हाला किती जन्म दाखवणार? या जन्माव्यतिरिक्त पुढचा येणारा जो आमचा जन्म आहे त्याविषयी आम्हाला बघायचं आहे, ते तुम्ही दाखवता का? यासारख्या प्रश्नांकडे पाहताना आपल्याला एक लक्षात घ्यावं लागतं, मुळात हे प्रश्नच बुद्धीनं विचारलेले आहेत. जिथे बुद्धी कार्यरत आहे तिथे ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये जाणं केवळ अशक्य आहे, कारण त्या अवस्थेमध्ये उतरण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे समर्पण, संपूर्ण समर्पण. आणि जिथे समर्पण आहे तिथे प्रश्नच उरत नाहीत. अनेकदा व्यक्ती एकाच सेशनमध्ये अनेक जन्म पाहतात. कधीकधी सद्गुरूंचा जर कृपाशीर्वाद प्राप्त असेल तर व्यक्ती पुढच्या जन्मातही जाऊन येतो. मात्र खरोखर पुन्हा एकदा मी आपल्याला सांगते की मला हे माहिती असत नाही, किंबहुना याच्यामध्ये माझा काहीही कार्यभाग असत नाही, माझी ती क्षमता नाही याची मला पूर्ण जाणीव आहे आणि मी तो अनुभव नेहमी घेते आहे. इथे अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला आपल्याला सांगायचा आहे. आलेली व्यक्ती जर भरमसाठ अपेक्षा घेऊन आली असेल आणि माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला या सेशनच्या माध्यमातून मिळवायची आहेत अशी तिची जर भावना असेल तर तिथे देखील आपल्याला काही गोष्टी नीट समजून घ्याव्या लागतात. जसं की प्रीटॉकमध्ये ज्यावेळेला बोललं जातं त्यावेळेला लक्षात येतं की एखाद्या माणसाला एकापेक्षा जास्त समस्या असतात.
आपल्याही बाबतीत हे सत्यच आहे की आपल्याला खूप साऱ्या वेगवेगळ्या समस्या आहेत. त्या सगळ्या समस्यांची उत्तरं मिळावी अशी भावना असणं, अशी अपेक्षा असणं अतिशय स्वाभाविक आहे. मात्र इथं हट्ट करून चालत नाही. एकतर हे जे सेशन चालतं ते सद्गुरूंच्या कृपाशीर्वादाने चालतं. इथं कुठल्याही व्यक्तीचा बाह्य हस्तक्षेप नाही. त्यामुळे व्यक्तीच्या मनाला जे योग्य वाटतं ते घडत नाही, तर भगवंताने त्या व्यक्तीसाठी जे डिझाईन केलेलं आहे, जे ठरवलेलं आहे तेच घडतं. ही जाणीव आपल्याला इथे ठेवावी लागते. त्यामुळे जेव्हा ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये नेलं जातं तिथे त्या व्यक्तीच्या वतीनं थेरपिस्ट म्हणून जया त्या व्यक्तीचे सगळे प्रश्न महाराजांच्या समोर, सद्गुरूंच्या समोर मांडते. जे प्रश्न थेरपिस्ट म्हणून समोर मांडलेले आहेत त्यातला नेमका कुठला प्रश्न प्राधान्यक्रमाने सुटला पाहिजे किंवा ज्याची सुटण्याची वेळ आलेली आहे तो प्रश्न सद्गुरूंच्या कृपाशीर्वादानं ज्या गतजन्माशी संबंधित आहे त्या गतजन्मामध्ये व्यक्तीला नेलं जातं. तिच्या जाणीवेमध्ये तो गतजन्म, त्या गतजन्मात घडलेले घटनाप्रसंग आणि त्या व्यक्तीनं दिलेली क्रिया प्रतिक्रिया तिला अनुभवता येते. त्या अनुभवानंतर तिथून जी त्यानं स्मृती स्वरूपामध्ये गाठ आणलेली आहे ती विरघळते आणि मग या जन्मामध्ये जो प्रश्न त्या व्यक्तीला सतावत आहे त्या प्रश्नाकडे पाहण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन आलेल्या अनुभूतीने, अनुभवामुळे पूर्णपणे बदलतो आणि आयुष्य सुखकर व्हायला लागतं. खरं तर ही सगळी प्रक्रिया इतकी अनाकलनीय आहे आणि ती फक्त अनुभवण्याची गोष्ट आहे. मी फार प्रयत्नपूर्वक तिला शब्दरूप देण्याचा प्रयत्न करते आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींनी याचा प्रत्यक्षात अनुभव घेतलाय त्यांना मी काय म्हणते आहे ते अतिशय ठळकपणे आणि टोकदारपणे समजत असणार आहे. माझ्या इथे घडणाऱ्या सेशन्समध्ये नव्याण्णव टक्के व्यक्ती ध्यानाच्या अवस्थेमध्ये जातात. अनेकदा एखाद्या प्रश्नाच्या उत्तराच्या अनुषंगाने व्यक्ती एकापेक्षा जास्त गतजन्मामध्ये देखील जाते. इथे मी काही ठरवत नाही की अमुक एक व्यक्ती इतक्या गतजन्मांसाठी आपण ध्यानाच्या अवस्थेमध्ये घेऊन जायची आहे. आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हे लक्षात आलं असेल की इथे कुठल्याही व्यक्तीचा बाह्य हस्तक्षेप कामीच येत नाही. एका सेशनमध्ये एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील एक किंवा दोन प्रश्नांची उत्तरं मिळाल्यानंतर ती व्यक्ती पुन्हा माझ्याकडे सेशनसाठी परत येत नाही, कारण त्या दोन प्रश्नांच्या निमित्ताने जे गतजन्म पाहिले जातात त्या गतजन्मांमध्ये घडणाऱ्या घटनांच्या संदर्भामध्ये आपण काय वागलो आहोत आणि म्हणून आताच्या जन्मामध्ये आपल्या आयुष्यात काय समस्या आहे याचा कार्यकारण भाव ध्यानाच्या अवस्थेत गेलेल्या जवळपास प्रत्येक व्यक्तीला येतो.
त्यामुळे उर्वरित समस्यांकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदलतो आणि प्रतिक्रिया देखील बदलतात. पुढच्या आयुष्यामध्ये समोर आलेल्या घटनांना प्रतिक्रिया देत असताना त्यांचा विवेक आणि त्यांचा संयम त्यांच्या मदतीला येतो आणि आयुष्यामध्ये नव्यानं निर्माण होणाऱ्या प्रश्नांची संख्या कमी कमी होत जाते. व्यक्तीला खऱ्या अर्थानं शांतता मिळते आणि ती व्यक्ती समृद्ध आयुष्य जगायला सुरुवात करते. या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा मला आपल्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की इथे घडणारं प्रत्येक सेशन हे सद्गुरूंनी स्वतः प्लॅन केलेलं आहे, याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. येणारी प्रत्येक व्यक्ती तिची प्रश्न सुटण्याची वेळ आलेली आहे म्हणूनच इथपर्यंत येऊन पोहोचते, याच्यामध्ये मला अजिबात शंका वाटत नाही. थेरपिस्ट म्हणून काम करत असताना मी एक माध्यम आहे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यामुळेच एखादी व्यक्ती ध्यानाच्या अवस्थेमध्ये गेली तर ती तिच्या पुण्यसंचयामुळे, तिच्या सद्गुरू कृपेमुळे गेली असं मी म्हणते. त्याचं कर्तृत्व किंवा कर्ता भाव हा थेरपिस्ट म्हणून माझ्याकडे किंवा क्लायंट म्हणून त्या व्यक्तीकडे अजिबात असत नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. अर्थात ही जाणीव असण्यामध्ये देखील स्वामी समर्थ महाराजांची कृपाच कार्य करते आहे हे मला नमूद करावंसं वाटतं. पुन्हा भेटूयात लवकरच असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.